मिरज बिहार बनला का? नशेच्या आहारी जाऊन वाढलेली गुन्हेगारी. महानकार्य स्पेशल रिपोर्ट. मिरज हे बिहारच्या वाटेवर आहे का, असा आता मिरजकर नागरिकांना प्रश्न पडलाय. कारण 8 दिवसापूर्वीच महात्मा गांधी चौक पोलिसांनी 1500 नशेची इंजेक्शन जप्त केली होती. तसेच मिरजेत परवा रात्रीच्या घटनेत गोळीबार देखील झाला. नशेचे साधन हे मिरजेत कोणत्याही ठिकाणी मिळतात, त्यामुळे युवा पिढी ही नशेच्या आहारी जात गुन्हेगारी क्षेत्राकडे त्यांचा जास्त कल दिसून येत आहे. उडता मिरज होऊ नये यासाठी प्रशासनाने आता जागृत होणं गरजेचं आहे.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
मिरजेत गांजा, चंदन, रक्तचंदन, नशेच्या गोळ्या, इंजेक्शनचा वापर सर्रास होऊ लागला आहे. उडता मिरज होऊ नये यासाठी प्रशासनाने दक्ष राहिलं पाहिजे. नशा करण्यासाठी इंजेक्शन सहजपणे मिळणं ही मिरजकरांसाठी धोक्याची घंटा म्हणावी लागेल. नशेच्या गोळ्या, गांजा, नशेचे इंजेक्शन असे प्रकार करणाऱ्यांमध्ये तरुणांचा सहभाग मोठा दिसून येत आहे. यामध्ये कमी वयात जास्त पैसा कमवण्यात व्यस्त असून नशेच्या आहारी जाऊन सर्व अवैध धंदे करण्याच्या मार्गावर सध्या त्यांची वाटचाल सुरू आहे. मावा, पानामधूनही नशा करण्याचा कल वाढत आहे. युवकांमध्ये वेगवेगळ्या नावाचे पान खाण्याचा प्रमाणही वाढत असून प्रत्येक चौकात मावा खाऊन थुंकून भिंती रंगवल्या आहेत. मिरज स्टँड, रेल्वे स्टेशन परिसर हा नशेखोरांचा अड्डा बनला आहे. तसेच नशेच्या आहारी जाऊन स्टेशन आणि स्टँड परिसरामध्ये नवीन प्रवासी येताच त्यांना अडवून मारहाण करून त्यांच्याकडून पैसे काढून घेण्याचं देखील प्रमाण या ठिकाणी जास्त आहे. मिरज बिहार झाला आहे का, असा सध्या प्रश्न पडला असून याकडे पोलीस प्रशासनाने आणि राज्य सरकारने लक्ष देण्याची मागणी मिरजकर नागरिकांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.